Beed citizen live update.
Bullet, four wheeler, अलिशान फ्लॅट असे आमिष दाखवून येथील अरेबियन ज्वेलर्सवाल्याने सर्वसामान्य बीडकरांसह सराफा व्यापाऱ्यालाही लुटल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. बीड शहरातील सचिन ज्वेलर्सकडून तब्बल तेवीस लाख रुपयांचे सोने घेऊन गेला, तो पुन्हा परतलाच नाही, अशी तक्रार व्यापारी सचिन डहाळे यांनी दिली आहे. या प्रकरणी अरेबियन ज्वेलर्सचा मालक मेहबूब मलिक याच्या विरुद्ध शहर पोलीस ठाण्यात कलम चारशे वीस, चारशे सहा भादंविप्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. बीड शहरातील अनेक सर्वसामान्य नागरिकांना मोठमोठ्या बक्षिसांचे आमिष दाखवून लकी ड्रॉच्या नावाखाली अरेबियन ज्वेलर्सच्या मालकाने कोट्यवधी रुपये उकळले. त्यानंतर दीड महिन्यापासून ते दुकानही शटर बंद आहे. त्यामुळे सर्वसामान्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला असतानाच आता अरेबियन ज्वेलर्सवाल्याने केलेले कारनामे पोलीस रेकॉर्डवर येऊ लागलेले आहेत. शहरातील पिंगळे गल्ली येथील सचिन ज्वेलर्समधून अरेबियन ज्वेलर्सचा मालक मेहबूब मलिक, वय चव्वेचाळीस, राहणार लक्ष्मणनगर बीड, याने दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी तेवीस लाख रुपये किमतीचे तीनशे तेरा ग्रॅम सोने ग्राहकाला दाखवण्यासाठी नेले होते. याविषयी डहाळे यांनी वारंवार पैसे द्या किंवा सोने परत करा अशी मागणी केली, परंतु प्रत्येक वेळी त्याने उडवाउडवीचे उत्तरे देऊन फसवणूक केली, अशी तक्रार सचिन ज्वेलर्सचे मालक सचिन डहाळे यांनी पोलिसात दिली आहे. या प्रकरणी अरेबियन ज्वेलर्सचा मालक मेहबूब मलिक याच्याविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जाधव करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.